विठाला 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 विठाला
हो, तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही बी ती चाल म्हणत होती तेव्हा असं असं करत होते का नाही? तुमच्याकडे बी चष्मा होता ना, पण कामापुरता होता. तिथे मी आई साहेब कौशल्याईंचं नाव शोधत होतो. काय शोधलं? हा, म्हणजे कामापुरता वापरला तर फायदेशीर आहे, आणि अति खाल्लं तर काय होतं? अपचा होतो, अपचा. तसं अति पाहिलं तर तिथेही अपचा होण्याची शक्यता आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून साधू महात्म्यांनी तुमच्या आपल्या अगोदर आले, तुम्हा आपल्याला रस्ता दाखवला. त्यांनी सांगितलं बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे येणे सोसे मन, झाले हाव भरी परत माघारी.
झाली माघारी येत नाही.
हा, परत आपल्याला माघारी यायची गरज पडायला नको. माघारी केव्हा येणं लागतं? प्रत्येक गोष्टीमध्ये मन लावलं तर मग मात्र माघारी यावं लागेल. तुम्ही म्हणाल महाराज काय सबूत? लई मोठे मोठे सबूत आहेत. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
घेणे लागे वासनेच्या संगे,
हेची झाले अंगे हरी रूप,
एकी झाले अंगे हरी रूप, एकी झाले अंगे हरी रूप.
हो, वासनेची जर का भरभराट असेल तर हरिरूप होता येणार नाही. पण हरीची जर भरभराट असेल, चित्तात जर माझा परमात्मा वसलेला आहे आणि त्याला ओळखलेला असेल, चित्तातल्या परमात्म्याशी मात्र मैत्री असेल, चित्तातला परमात्मा प्रत्येक क्षणाला ध्यात असू, तर तेची झाले अंगे हो. आणि हरिरूप होण्यासाठी तुम्हा आपल्याला इथपर्यंत पाठवलं. आपण काय करतो? तीन प्रकार पडतात, एक प्रत्यक्ष, एक परोक्ष आणि एक अपरोक्ष. आम्ही प्रत्यक्ष जे जे दिसतं त्याच्यावर भाळतो जास्त. दिसलं की घेतलं, दिसलं की घेतलं. आमच्या गल्लीत ते लारीवाले येतात, कधी आणतं कपडं, कधी आणतं प्लास्टिक, कधी आणतं साबू, कधी आणतं फळफळावळ. म्हणजे दिवसभर त्याची फेरी चालूच राहते. आता ताई मंडळींचं काय काम?
एक बिलारी सोडायची, एक बिलारी सोडायची.
लारी आली की गेली. हा एक बी दुकान सोडायची. पाहू तर खरे, पाहता का घेता? पाहत नाही, घेता.
प्रत्यक्ष बरं का दाजी. आणि प्रत्यक्ष जी रीत आहे ती फसवेगिरीची. कशाची आहे? हा प्रत्यक्ष रीतीमध्ये तुम्ही आपण सगळेजण सांगणाऱ्यापासून ऐकणाऱ्यांपर्यंत काय करतात? फसतात. पण साधू महात्मे म्हणतात प्रत्यक्षाकडे पाहू नका, प्रत्यक्षाकडून मन वळवण्यासाठी अपरोक्षाकडे जा. पण आम्ही परोक्षाकडे वळतो, प्रत्यक्षातून परोक्षाकडे वळतो. प्रत्यक्षातनं पाहिलं की लगेच मानता चालू होतात, देवा मला बी या सोसायटीत फ्लॅट भेटला ना, मी सत्यनारायण घालल्या वाचून राहणार. गेले परोक्षात. जे देवी देवता असतील नसतील तेवढ्या मानता करून सोडतात. कोणाच्या? परोक्षाच्या. पाहिलं पाहिलं देवाला, कोणत्याही देवाला पाहिलेलं नाही, पण मानता केल्या वाचून राहिलेले, केल्या राहिले. पण साधू महात्मे सांगतात परोक्षही तुम्हाला खाईत लोटण्याजोगं कार्य करतं आणि प्रत्यक्ष सुद्धा तुम्हाला खाईत लोटतं. मैत्री झाली, मैत्री झाली, मित्राला चहा पाण्याला बोलवलं, खर्च वाढला का घटला? वाढला. आज तुम्ही पाजली, उद्या त्यांनी पाजली, त्यांचाही वाढला, आपलाही. कालांतराने ताई गावी गेल्या, मित्र एकटा होता, काय सांगितलं? अजून खर्च वाढला का घटला? हे किती बोट मोडू द्या, पण आमची तयारी काय असते, येऊ द्या घरी, नाही का? किती बी बोट मोडा तुम्ही, काही फरक पडत नाही. पण आल्या वाचून गेल्या वाचून राहत. तुम्ही गेले ते आले, तुम्ही गेले ते आले, एकदम घनिष्ठ संबंध जुडला, घेनदेन वाढलं. घेनदेन महिन्याचा वायदा केला घेनदेनीत, आणि चार महिने झाले दिले, फसले का निघले? फसले. हा परोक्षाती फसवेगिरी आहे, प्रत्यक्षाती फसवेगिरी आहे. जर का निघायचं असेल तर विवेकी पुरुषांकडे जावं लागेल आणि त्या देवाला ओळखून घ्यावं लागेल. आणि जो खरा देव आहे त्याच्या ओळखीकडे वळल्यानंतर फसवेगिरी थांबते. विठ्ठल.
नाते टिकणारे का तुटणारे? आता आई होत्या, आई गेल्या, बंडू दादा नातं आता संपलं का राहिलं? आई गेल्या गेल्या नातं संपलं. काय झालं? आई गेल्या गेल्या नातं संपलं. तद्वत साधू महात्मे म्हणतात, दृश्याशी नातं तोडण्यासाठी तुम्हा आपल्याला साधूकडे जावं लागेल, सेवा करावी लागेल, शुश्रूषा करावी लागेल, कुठेतरी मात्र काठीसारखं दंडवत करून त्यांना रिझवावं लागेल आणि विचारावं लागेल, काही म्या उद्धार पावेन,
काही उद्धार पावे,
काही कृपा करील नारायण,
काही कृपा करील नारायण.
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन.
दर समाधान चित्त माझे, आ काय करता काय पारुष धर्मा धर्म,
समाधान चित्त माझे, काय करता येईल जन्म, काय पारू शकल धर्म.
कासयाने कडे वर्म, वर्म कडायला पाहिजे. अप्रोक्षाचं वर्म कडण्यासाठी साधूंची किमया आहे, साधूंची रीत आहे. आणि साधूंकडे गेल्यानंतर ते हळूहळू कळायला लागते की जे दिसतं ते संपणार आहे, पण दिसण्याच्या नादी न लागणारा कधी संपत. हा, जो दिसण्याच्या नादी लागला तो कधीतरी संपणार आहे. कारण दृश्याला कुठेतरी फुल स्टॉप आहे, पण अदृश्याला कुठेही फुल स्टॉप नाही. मग आता तुमचं जे स्वरूप आहे ते अदृश्य आहे का दृश्यातलं आहे? तुम्ही इथे बसलात, आवाज ऐकतायत ना, दृश्यात आहे का अदृश्यात? बोलल्या बोलल्या संपतो का टिकतो? दृश्यातला आहे. कशातनं निघतोय? साधनातनं निघणारी वस्तू संपणारी आहे. पण आत असलेला माझा हरी हा जातानाही कोणाला दिसत नाही, येतानाही कोणाला दिसत नाही, कोणाशी बोलत नाही, कोणाशी भांडत नाही.
अव्यक्त निराकार नाही आकार,
नाही
अव्यक्त निराकार नाही जाकार.
अव्यक्त निराकार नाही जाकार, अव्यक्त निराकार नाही जाकार.
जेथुनी चराचर हरीशी भजे, जेथुनी चराचर हरीशी भजे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हरिचे भाजे, हरिचे भाजे, हरि माझे मना, हरि माझे मना, हरि मुख्य मना, हरि मुख्य मना, हरि मुख्य मना.
हरिमुखे म्हणा.
अदृश्यातला देव कधी संपत, कधी संपला, कधी संपणार सुद्धा नाही. पण दृश्यातला देव, आमच्याकडे असलेल्या सगळ्या देवांना हात आहे, पाय आहे, नाक आहे, तोंड आहे. काही देव बोलके आहेत, काही देव बेसके आहेत, नाही का? हे कसे देव आहेत? बोलके. हातपायवाले आहेत का बिना हातपायवाले? संपणार नाही आहेत ना? सगळे बोलके देव आहेत. पण बोलक्या देवांना चालवणारा माझा देव अबोलका आहे. कसा आहे? आणि त्या अबोलक्या देवाकडे जाण्याची तरतूद माझ्या साधू संतांकडे आहे. पण अलीकडे काय झालं, साधू नुसते वेशाने आम्ही पाहतो. हा, ते कबीर महाराज म्हणतात की तन उजला मन मैला. कसं आहे? तन उजला, आम्ही ठक दिसतो, पण आत सगळं काळ आहे म्हणले. बगडा पाहिलं का? बगडा कसा दिसतो? हा कापसावानी दिसतो, दिसायला नरम, असायला नरम, पण त्याचं वर्तन पाहिल्यावर वर्तन कसं आहे? दया करत समाधी लावतो पाण्यात. हा, एका पायावरती बी, हा एका पायाने उभा राहतो, समाधी लावतो. माशाला वाटतं की काय साधू भारी आहे, क्या बात आहे. त्या साधूच्या पाया पडायला मासा जातो कुठे? तळाशी पायाला मासा पाया पडतो आणि बगडा आशीर्वाद देण्याच्या बदले गट करून जातो. विठ्ठल.
एक तड होतं दाजी महाराज. काय होतं? तड होतं, तड. आणि यावर्षी जसं पाऊस कमी झाला तसं त्या वर्षी त्या ठिकाणी पाणी कमी झाला आणि तळ थोडं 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 आटायला लागला. आणि मासा त्या ठिकाणी मौन धरायचा, रोज जप करायचा, कधी आटेल कधी आटेल कधी आटेल. काय जप होता माशाचा? कधी आटेल कधी आटेल कधी आटेल. ते माशांना वाटायचं बगड्यात परिवर्तन झालं बुवा, हा काही कोणाला हात लावत, रोज पाया पडायचे निघून जायचे, पाया पडायचे निघून जायचे. माशांना एके दिवशी बगड्याने सल्ला दिली, म्हणे भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी जाणार आहे याच्यात संदेह नाही. आता माझंही वय झालं, दाढी सफेद झाली, कीर्तन सांगून सांगून येडा झालो, आता माझं काही खरं दिसत, आता मला तुमच्यावर दया आहे, म्हणले तुमचं कल्याण व्हावं, तुम्ही जिवंत राहावं, आम्ही मेलो तरी मी नक्की केलंय. म्हणले मी सकाळी जाऊन आलो, इकडे बाजूला दमनगंगा धरण आहे मोठं, त्या धरणात एकेकाला नेऊन सोडतो म्हणले, तुम्हाला जीवदान देतो. काय म्हणला? जीवदान देतो. आता कोण होता तो? साधू होता, साधू. कोण होता? हा, कारण पंधरा दिवस त्याने काही खाल्लं, हात बी लावला नाही, स्पर्शही केला नाही, रोज आशीर्वाद दिला, आटो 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 आटो. काय केलं? तड आटो आटो आटो. काय केला? आशीर्वाद दिला. मग सर्वात जो मोठा मालक मासा होता तो म्हणले, महाराज अगोदर मी पाहीन, माझ्या मित्रांना निरोप देईन, मग त्यांना तिकडे यायला लागेल, असं येऊ देणार नाही. बगडा काय पाहत होता? पंधरा दिवस न पार न एकादशी होती म्हणे, मग पंधरा दिन, आज बारशी आहे आणि बारशीला चांगलं पाहिजे, डबुकड्यांची भाजी राहिली तर लई चांगलं, काला मोडून हाणत माणूस नाही का? तसं त्या बगड्याने सांगितलं, म्हणले मालक मी तुमच्यासाठी पंधरा दिवसापासून लई तडमडतोय, एका डोळ्यातनं दोन दोन धारी पडतायत, कसं होईल तुमचं? आटो आटो आटो. नेलं. आता नेऊन कुठे नेलं? कुठे नेलं?
हा, बिलाडच्या खडकावर. सांगितलं कुठे? दमनगंगेच्या धरणावर. आणि नेलं कुठे? बिलाडच्या खडकावर. एक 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 रोज चालू झाला प्रवास. तडही आटत गेलं, मासेही आटत गेले, तडही आटत गेलं, मासेही आटत गेले, सगळं साफ झालं. शेवटी कोण उरतं पाण्याच्या शेवटात? कोण उरतं शेवटात? खेकडा. खेकडा तो म्हणतो मला नाही यायचं बुवा. अरे म्हणे येड्या, अख्खं तड तिथे टाकून आलो, त्यांना काही वांदा नाही, तुला काय वांदा? म्हणे काही हरकत नाही, येतो. आता खेकड्याला कसं धरवी त्यांची वसमत. ते म्हणे बुवा तू धरू नको, आता मीच धरतो तुला. कोणी धरलं? आता धरल्यानंतर खेकडा उलटा झाला का सीधा राहिला? त्याने डोया कथा खाली त्याने पाहिलं, म्हणले याने तर बरोबर राम नाम सत्य करून टाकलं सगळ्यांचं, आता मी कस काय सोडावं? काय केलं असेल खेकड्याने? बस राम नाम सगळा मासा यांनी पचाडात आणि ते खेकड्याने याला पचाडली न. विठाला विठाला. तसं आपण सुद्धा खेकड्यावानी म्हणा, कधीतरी विचार करा, कोण फसवतं कोण काढतं याच्यावर विचार करा. साधूता वेगळी वस्तू आहे. साधूकडे कोणाचा द्वेष नसावा, कोणाचा मत्सर नसावा, कोणाबद्दल घृणा नसावी, कोणाबद्दलही कुठल्याही प्रकारचा भेद त्या जीवाच्या अंतःकरणात नसावा. साधू जास्तीत जास्त मौनी असावा. कसा असावा? हा जो बटर बटर बोल रहा है ना वही, चटर पटर खाई रहे ना वही, समजी लेवा ना हो साधू नाही. साधूंची रीत आहे. साधू महात्मे म्हणतात, कामक्रोध बंदिकानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी, आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी. कामक्रोध बंदिकानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी,
आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी.
कामक्रोध बंदिकानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी, आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी.
कामक्रोध बंदिखानी तुका म्हणे दिले दोन्ही
आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी, आम्ही झालो गोसावी.
साधूंचं लक्षण आहे काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. आणि असे गोसावी साधू तुम्हा आपल्याला भेटले तर त्या अप्रोक्ष ज्ञानाचा विचार करेल, अन्यथा अप्रोक्ष ज्ञान कडणं एवढी सोपी गोष्ट नाही. अप्रोक्ष भोगिले जगाते दिदले आणि अप्रोक्षाशी जाऊन मिळाले ते साधू. कोणाकडे गेले? हा, जिथे येणं नाही जाणं नाही, जिथे थांबणं नाही बसणं नाही, जिथे उठणं नाही पडणं नाही, अशा स्थितीपर्यंत नेणारा जो साधू तो अप्रोक्ष स्थिती भोगत असतो आणि तीच स्थिती तुम्हा आपल्याला बोधाद्वारे वाटत असतो. जगा देण्यासाठी आला भाऊराया. कोणाला? हा, आमच्या या समस्त विश्वाला मोक्ष सिद्धी चौथी घेऊन या आपल्या हाती रिघाला भक्तीपंथी जगा देतू. पूर्ण जगाला वाटण्यासाठी
घातला दुकान, घातला दुकान,
घातला दुकान, घातला दुकान.
तेथे आले यासी दान, तेथे आले यासी दान, संत उदार उदार, संत उदार उदार.
तेथे आले यासी दान, तेथे आले यासी दान, संत उदार उदार, संत उदार उदार.
पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपल्या हाती आणि रिघाला भक्तीपंथी जगा देतो. पूर्ण जगाला ती पुरुषार्थ सिद्धी चौथी ती वाटण्यासाठी संत महात्मे आले आणि म्हणून त्यांना सांगावं लागलं, संत उदार उदार भरले अनंत भांडार, मागे त्यासी पुरे धनी अनेकांशी उरे. ज्यांनी ज्यांनी मागितलं त्यांना ते आदान प्रदान करत असतात आणि परत मात्र शिल्लक राहत नाही असं नाही. अहो त्यांचं पोत सहज परत भरत राहतं. तुका म्हणे पोते देवे भरिले नोहे रीते.